नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी मराठी बालभारती यामधील पुस्तके या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यातील पहिला प्रश्न दिला आहे, पुस्तके कोणकोणत्या गोष्टी सांगतात असे कवितेत म्हटले आहे. याचं उत्तर आहे, पुस्तके युगायुगांच्या गोष्टी सांगतात. पुस्तके माणसांच्या, जगाच्या गोष्टी सांगतात. पुस्तके वर्तमानाच्या व भूतकाळाच्या गोष्टी सांगतात. पुस्तके जिंकल्याच्या, हरल्याच्या प्रत्येक क्षणाच्या गोष्टी सांगतात. तसेच प्रेमाच्या व द्वेषाच्या गोष्टी सांगतात. विश्वाच्या ज्ञानाचे भांडार असलेली पुस्तके कधी परिकथेतील कल्पना तर कधी विज्ञानाचे वास्तव मंत्र सांगतात. पुढचा प्रश्न बघणार आहोत, पुस्तके तुमच्याजवळ का राहू इच्छितात? याचं उत्तर आहे, पुस्तके आपल्याला पुराण काळापासून विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगापर्यंत अनेक आश्चर्यकारक गोष्टी सांगत आहेत. विश्वातील माहितीचा खजिना पुस्तकात आहे. या सर्व गोष्टी लहान मुलांना समजाव्यात, मुलांनी पुस्तकात रममाण व्हावे यासाठी पुस्तके लहान मुलांजवळ राहू इच्छितात. पुढचा प्रश्न बघणार आहोत. तिसरा प्रश्न आहे, आपण पुस्तकांच्या विश्वात जायला हवे असे कवींना का वाटते? याचं उत्तर आहे, पुस्तकात पाखरे किलबिलतात, अक्षरे सडसडतात, झरे गुणगुणतात. पुस्तकात जशा पर्यांच्या अजब कथा आहेत तसे रॉकेटचे तंत्र व विज्ञानाचा मंत्रही आहे. पुस्तकांची दुनिया निराळी आहे व त्यात ज्ञानाची उंच भरारी आहे. म्हणून आपण पुस्तकांच्या विश्वात जायला हवे असे कवी म्हणतात. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 2, पुस्तके या कवितेतील खालील गोष्टी काय करतात ते लिहा. बघा, उदाहरणार्थ दिला आहे, पाखरं चिवचिवतात, त्याचप्रमाणे आखरं सडसडतात, दुसरं निर्झर गुणगुणतात. पुढचं बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 3, कवितेच्या ओळी पूर्ण करा. बघा, आता या ठिकाणी जे पुस्तकात दिलेला आहे तो प्रश्न, त्या ठिकाणी कवितेच्या ओळी आपल्याला पूर्ण करायच्या आहे. या ठिकाणी दिलेल्या प्रश्नामधील कवितेच्या ओळी मी पूर्ण करून दाखवले आहे या प्रकारे. पहिलं, पुस्तकं सांगतात गोष्टी युगायुगांच्या, माणसांच्या, जगाच्या, वर्तमानाच्या, भूतकाळाच्या. दुसरं, तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकांच्या? पुस्तके काही करू इच्छितात, तुमच्याजवळ राहू इच्छितात.
तिसरं, पुस्तकात पाखरं चिवचिवतात, पुस्तकात आखरं सडसडतात, पुस्तकात निर्झर गुणगुणतात, पुस्तक परिकथा ऐकवतात. पुढचं, पुस्तकात रॉकेटचे तंत्र आहे, पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे, पुस्तकांची दुनिया न्यारी आहे, ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे. अशा प्रकारे या ठिकाणी या कवितेच्या ओळी आपण पूर्ण करून दाखवलेल्या आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 4. पुस्तकांचे जग वेगळे असते याबद्दल शिक्षक, पालक, मित्रांशी चर्चा करून लिहा. या प्रकारे आपण त्याचं उत्तर लिहू शकतो. पुस्तके युगायुगांच्या माणसांच्या जगातील प्रत्येक काळाप्रमाणे गोष्टी सांगतात आणि स्वतः तसे बनून जातात. ही पुस्तके विविध प्रकारचे ज्ञान देतात, वैज्ञानिक माहिती देतात. त्यांचे विश्व निराळे असते. माणसांप्रमाणे माहिती किंवा ज्ञान देताना ती भेद करत नाही, हातचं राखून वागत नाही. स्वतःजवळ असलेलं इतरांना द्यायचं असा त्यांचा बाणा असतो. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 5. तुमचे पाठ्यपुस्तक चांगल्या अवस्थेत राहावे यासाठी तुम्ही कोणती काळजी घ्याल? याचं उत्तर आहे या प्रकारे. आमचे पाठ्यपुस्तक चांगल्या अवस्थेत राहावे यासाठी मी नेहमी योग्य प्रकारे हाताळीन. पुस्तक कधीही दुमडणार नाही. पुस्तक वाचून झाल्यावर जागेवर व्यवस्थित ठेवून देईन. पाठ्यपुस्तकावर कोणत्याही पानावर अनावश्यक लिहिणार नाही. पाठ्यपुस्तक फाटू नये, खराब होऊ नये याची काळजी घेईन. पाठ्यपुस्तकातील पानांवर रेघोट्या मारणार नाही. चुकीची चित्रे काढून पुस्तकाचे सौंदर्य कमी करणार नाही. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 6. पुस्तक तुमच्याशी बोलते आहे अशी कल्पना करून 8 ते 10 वाक्य लिहा. उदाहरणार्थ बघा, या ठिकाणी आता या प्रकारे पुस्तक आपल्याशी बोलत आहे अशी कल्पना करून आपण या ठिकाणी हा परिच्छेद लिहिलेला आहे. मुलांनो, मी पुस्तक बोलत आहे. मी तुमच्याजवळ राहू इच्छितो. मला तुम्हाला काही सांगायचे आहे. माझ्याकडे माहितीचा व ज्ञानाचा खजिना आहे. तो तुम्ही मनसोक्त साऱ्या जगाच्या गोष्टी माझ्याकडे आहे. तुम्हाला या निसर्ग जाणून घ्यायचा असेल तर मला वाचा. तुम्हाला माणसांच्या भावना जाणून घ्यायच्या आहेत, मला वाचा. माझ्याकडे भूतकाळातील व वर्तमान काळातील गोष्टी आहेत, त्यात रमा. तुम्हाला भविष्यातील संदेश वाचायचे आहेत, माझ्याकडे या. मी तुमचा जीवाभावाचा मित्र आहे. मी तुमचा आयुष्यभराचा सोबती आहे. अशा प्रकारे पुस्तक आपल्याशी बोलत आहे अशी कल्पना करून आपण ही वाक्य लिहू शकतो. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 7.
तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गोष्टींची पुस्तके वाचायला आवडतात त्यांची यादी करा. या प्रकारे आपण लिहू शकतो श्यामची आई, फास्टर फेणे, चिंटू, साहसी चंद्र आणि बिरबलाच्या कथा. अशा प्रकारे आज आपण पुस्तक या कवितेचा स्वाध्याय पूर्णपणे अभ्यासला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.